पवारांनी जिल्हानिहाय विधानसभेचा अहवाल मागवलाय. उद्या मुंबईमध्ये महाविकास आघाडीची महत्त्वाची अशी बैठक होते. या बैठकीमध्ये किती जागा मागायच्या यासाठी हा अहवाल मागितल्याचं सध्या समजतंय. प्रत्येक मतदारसंघात पक्षाची स्थिती काय, मताधिक्य, संभाव्य उमेदवार यावर ही माहिती मागवण्यात आली आहे. सगळ्या जिल्हा प्रमुखांना अहवाल देण्याच्या सूचना सुद्धा करण्यात आल्या आहेत. उद्या मुंबईमध्ये महाविकास आघाडीची ही महत्त्वाची बैठक होते. शरद पवारांनी जिल्हानिहाय विधानसभेचा हा अहवाल मागवल्याचं सध्या समजतंय. या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, आपण पाहतोय उद्या खरं तर महाविकास आघाडीची महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. त्याआधी शरद पवारांनी जिल्हानिहाय विधानसभेचा अहवाल मागवल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच महाविकास आघाडीकडून विधानसभेची तयारी सुरू करण्यात आली आहे आणि महाविकास आघाडीमध्ये 3 पक्ष आहेत, त्यामुळे जागा वाटपामध्ये आपली स्थिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी शरद पवारांनी जिल्हानिहाय सगळा आढावा मागितलेला आहे. सध्याची स्थिती, मागच्या वेळेसचं मतदान, यावेळेसचं पडलेलं मतदान आणि लोकसभेत आपल्याला मिळालेली त्या त्या भागातली आघाडी या सगळ्याचा अहवाल जो आहे तो शरद पवार यांनी मागवलेला आहे आणि त्या अभ्यासावरून कदाचित उद्या शरद पवारांची राष्ट्रवादी जागेंची मागणी किती करायची हे ठरवणार आहे. त्यासाठीच शरद पवार यांनी आजसुद्धा मोदीबागेमध्ये अनेक कार्यकर्त्यांना बोलवलेलं आहे आणि त्या त्या भागातली स्थिती, विधानसभेची कुठली जागा आपल्यासाठी महत्त्वाची आहे आणि आपण जिंकू शकतो याचा अभ्यास करण्यासाठी सगळी माहिती हे शरद पवार कार्यकर्त्यांकडून घेत आहेत आणि उद्या महाविकास आघाडीमध्ये या जागा वाटपावर चर्चा होण्याची शक्यता आहे. गौरी.
हो, नक्कीच बालाजी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.